मित्रांनो, तोडीबाज युवा सेना महानगर प्रमुख राहुल माटोडे पोलिसांच्या हाती लागताच कुख्यात गुंडप्रमाणे अमरावती शहर पोलीस काढू शकतात राहुल माटोडे याची धिंड, पोलीस सूत्रांची माहिती. मित्रांनो, मागील 20 ते 22 दिवसांनी युवा सेनेचा राहुल माटोडे हा फरार असून यावर अमरावती शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत विविध पोलीस ठाण्यात खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हे दाखल असून तो अद्यापपर्यंत पोलिसांच्या हाती लागला नाही. मित्रांनो, सूत्रांनी मिळालेल्या माहितीनुसार गाडगेनगर व राजापेठ पोलीस स्टेशन मधील काही डीबी पथक मधील कर्मचारी हे राहुल माटोडे याच्या संपर्कात असल्यामुळे या खंडणीबाज राहुल माटोडेला पोलीस अद्यापपर्यंत पकडू शकले नाही. पण आता सूत्रांनी मिळालेल्या माहितीनुसार लवकरच हा तोडीबाज राहुल हा पोलिसांच्या हाती लागेल, कारण की आता याला पकडण्याकरिता CP स्कॉडने कंबर कसली असून CP स्कॉडच्या हाती लागताच कुख्यात गुंडप्रमाणे अमरावती शहर पोलीस काढू शकतात राहुलची धिंड. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.